नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून 18व्या लोकसभा निवडणुकीची घोषणा शनिवारी होणार. आचारसंहिता तातडीनं लागू होण्याची चिन्ह, राजकीय कार्यकर्ते लागले कामाला. केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्याकडून सलग दुसऱ्या दिवशी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची झाली पाहणी. 4 एप्रिलला न्यायालयात सादर होणाऱ्या अहवालाकडे आता भाविकांचं लक्ष. वारणा लुटीतील सहाय्यक फौजदार सूरज चंदनशिवेच्या खून प्रकरणी कळंबा कारागृहातील न्यायालयीन बंदी असलेल्या निलंबित पोलिसाचा मृत्यू घातपात झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. सकल मराठा समाजाकडून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली जाणार. जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार प्रत्येक गावातून उमेदवारी जाहीर झाल्यास अनेक गंभीर प्रश्न उद्भवणार. आणि रंगभूमी, आकाशवाणी, दूरदर्शन अशा विविध क्षेत्रामध्ये अतुलनीय योगदान दिलेल्या स्वर्गीय सुधीर मोघे यांच्या मुसाफिरीला B News चा उजाळा.